नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर सर्वप्रथम आपलं उद्या 12 आहोत आणि कोणत्या वेबसाईटवर लागणार आहे ते पण बघणार आहोत. तर बघा, आपण मुख्य वेबसाईट माध्यमिक प्रमाणपत्र 12 निकालाबाबत हे एक नोटिफिकेशन आलेलं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आहे तर ते सगळ्या वेबसाईट आणि त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला जाहीर प्रकटन म्हणजे जे त्यांनी ऑफिशियल माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025-25च्या निकालाबाबत. तर हे बघा, हे 5 ऑनलाईन जाहीर कर दिलेले आहेत. तर वेबसाईट आहेत, हा रिझल्ट पाहायला मिळणार आहेत उद्या दुपारी 1 वाजता. .डिजिलॉकर हा SSC board sscresult.mkcl.org. चौथी आहे jetpublications.org. पाचवी आहे result.navneet.com. सहावी आहे education.indianexpress.com. आठवी आहे, नववी आहे. 9 वेबसाईट ह्या अधिकृत देण्यात आलेल्या आहे आणि या 9 वेबसाईट डिक्लेअर होणार आहे. आणि तर अशा प्रकारे ह्या 9 वेबसाईट दिलेल्या आहे आणि त्या वेबसाईटवर आपल्याला निकाल बघता येणार आहे. तर सर्वांनी जवळच्या सेंटरवर जाऊन आपला रिझल्ट बघायचा आहे आणि ते प्रिंट काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला उद्या निकाल लागणार आहे. तर सर्वांना शुभेच्छा आणि खूप खूप आभार, धन्यवाद. आणि ज्यांना परत तपासणी करायची असेल तर त्याची पण तारीख दिलेली आहे, त्या तारखेमध्ये आपण चेक करू शकतात पुन्हा रिवाईज चेकिंगसाठी. अशा प्रकारे ही प्रेस नोट आहे त्यांनी पाठवलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर, तर आपण बघू शकता आणि ती वेबसाईटवर आपण रिझल्ट उद्या बघू शकता दुपारी 1 वाजता. तर ह्या सर्व वेबसाईट दुपारी 1 वाजता सुरू होणार आहेत. तर आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद, आभार आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.